संक्रांत म्हणजे संक्रमण. या बदलत्या कालावधीत जुन्या अनिष्ट चालीरीतींना तिलांजली देत नवं ते स्वीकारावं ह्याचसाठी धुळ्यामध्ये भोगी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र वाणी युवा मंचनं आयोजित केलेल्या ह्या महोत्सवाला तब्बल पंधरा हजार महिला सहभागी झाल्या होत्या. या महिलांच्या साक्षीनं प्रबोधनाचं बीज रोवणारा हा महोत्सव ठरलेला आहे. विशेष म्हणजे यात तीन राज्यातील महिला सहभागी झाल्या होत्या. वाणी समाजात विवाहाचा खर्च वधूवरांच्या पालकांनी संयुक्तपणे करावा, नवजात बालकाला पाहायला जाणाऱ्यांनी बाळाचा विमा काढावा, विवाह समारंभात अक्षदांचं वाटप बंद करून खर्च कमी करावा असे अनेक संकल्प या महोत्सवात करण्यात आले आहेत. हुंडा विरोधातही आवाज बुलंद करण्यात आल्यानं तरुणींच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव पाहायला मिळाला. वाणी समाजानं आयोजित केलेल्या ह्या भोगी महोत्सवात महिलांनी पुरोगामी विचारांचं वानोळं सोबत नेलं. अशाच विचारांचं वाण सर्व समाजात पोहोचावं अशी आशा करूया.
समाज लयाकडे वळतोय आणि हे कारण थांबवण्यासाठी, याच्यावर मात करण्यासाठी आज आम्ही सगळ्या महिला एकत्रित आलेलो आहोत. कारण प्रत्येक आरोप महिलेवर लावला जातो, काही महिलाच याला सर्वस्वी कारणीभूत आहे का? आणि तसं असेल तर आम्ही महिलांनी आज एक या महिलांना एकत्रित करून हे ठरवलेले आहे की काही झालं तरी आम्ही महिलांमध्ये स्वतःमध्ये परिवर्तन करणार.
कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. समाजाच्या दृष्टीने नक्कीच एक क्रांतिकारी पाऊल आहे. त्या सगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला पाहिजे. समाजामध्ये जे आजकाल घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे, नक्कीच या कार्यक्रमातनं त्याच्यामध्ये फरक पडेलच नक्कीच. आणि बायका आम्ही इकडून जाताना एक प्रबोधनपर काहीतरी नक्की घेऊनच जाऊ.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.